श्री बनशंकरी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने कीर्तनकार ह भ प धनंजय महाराज वेदपाठक यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
गणेशोत्सवानिमित्त श्री बनशंकरी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित कीर्तनात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार ह भ प धनंजय वेदपाठक महाराज यांनी अतिशय मधुर वाणीतून समाज प्रबोधन केले. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात सोलापुरातील सुप्रसिद्ध उद्योजक यश डेव्हलपर्सचे प्रमुख सुयश खानापुरे, ह भ प धनंजय महाराज वेदपाठक, ह भ प शिवाजी महाराज पोद्दार यांच्यासह परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि माता भगिनींच्या उपस्थितीत गणरायाच्या आरतीने झाली. यानंतर सुयशजी खानापुरे यांचा सन्मान करण्यात आला. गणेश उत्सवानिमित्त दरवर्षी श्री बनशंकरी गणेश उत्सव मंडळाच्या वतीने विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन केले जाते. त्याचे औचित्य साधून तीन सप्टेंबर रोजी भागवत एकादशी निमित्त कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कीर्तन सोहळ्यास परिसरातील नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. आपल्या सरळ वाणीतून आणि सुंदर अशा गायनातून ह भ प धनंजय महाराज वेदपाठक यांनी भक्तीचे महत्त्व पटवून दिले. त्याचबरोबर मन एकाग्र ठेवणे किती गरजेचे आहे हे देखील सांगितले. मंडळाच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक सुद्धा त्यांनी केले. हा उपक्रम अर्थात हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी बनशंकरी गणेश उत्सव मंडळाचे उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आणि उपस्थितांचे आभार मानले.